दिल्या तर तुला पट्टे कायचे वाटले असते. पट्टे दिले पाहिजे मालकी हक्काचे, याचं आंदोलनच राहुल देशमुखानं सुरू केलं. पट्टे भेटले पाहिजे हे सगळ्यात पहिलं म्हणणं माझंच होतं. आणि त्याच्यानंतर पट्ट्याचं प्रोसेस सुरू झाली. आम्ही सीओ सोबत भांडलो तेव्हापासून आणि ते पट्टे भेटण्याची प्रोसेस सुरू झाली ना, आता पट्टे भेटणार हे अनिल देशमुखाला समजलं तर मला समजावासाठी बोलावलं, तू असं नको करू, भयंकर डावपेचवाला आहे तो अनिल देशमुख. नौटंकी नौटंकी आपल्या बापान शिकवली नाही, असं नको करू. आपण काय करू, व्यवस्थित प्लॅनिंग करू, पूर्ण पट्टे एकाने नाही वाटू, आठ आठ दहा दहा वाटू, म्हणजे आपण तिथे मग बॅनर लावू. मी हे प्लॅनिंग न माझ्याच्या नाही चालणं होत. काही वेळा त्या सभागृहामध्ये मिटिंगा घेतल्या, म्हटलं रिझल्ट काहीच येत नाही, मी काही येत नाही, आता करायचं असेल करा, नाही तर मी पुन्हा पेंडॉल लावतो. आणि आपणच निवडून दिलेल्या आमदाराच्या विरोधात पेंडॉल लावणं लोक हसले असते आपल्याला. हे नौटंकी बाद नौटंकी करण्यात याचं पूर्ण आयुष्य गेलं. ते नौटंकी अंगावर येऊन बसली. शेवटी लोकाईले समजलंच नाही पट्टे कोण वाटले तर, न फायदा मले न फायदा त्याले. तो तर बराच आहे चोट्टा मॅच महिनेच किया म्हणते काही.